नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्हाला कधी ना कधी प्रश्न पडलाच असेल की राजकारणींची एकूण संपत्ती किती असते, तर आपण एक राजकारणी यांची संपत्ती बघणार आहोत, ते म्हणजे पंकजा मुंडे. तर सर्वप्रथम हा व्हिडिओ एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे, कोणाला पर्सनल समजून घेऊ नये हा व्हिडिओ. त्यामुळे फक्त आपण ही ही जी बातमी मी सांगतोय ही एका प्रोफेशनल वेबसाईटवरून सांगत आहे. तर तर मित्रांनो व्हिडिओ चालू करू. येत्या येत्या बारा तारखेला विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी होत असलेल्या निवडणुकीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा रंग भरला आहेत. विधान परिषदेच्या अकरा जागा असताना बारा जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यामुळे आता कोणत्याही एका उमेदवाराचा पत्ता कट होणार याची उत्सुकता सर्वांना लागली आहे. भाजपाकडून विधान परिषदेसाठी एकूण एकूण पाच उमेदवार उभे करण्यात आले आहेत. यासाठी पंकजा मुंडे यांना संधी देण्यात आली आहे. पंकजा मुंडे यांनी मंगळवारी विधानसभात येऊन विधान परिषद निवडणुकीसाठी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांनी प्रतिज्ञापत्र सादर केले. या प्रतिज्ञापत्रातून पंकजा मुंडे यांच्या संपत्तीचा तपशील समोर आला आहे. त्यानुसार पंकजा मुंडे यांच्याकडे तब्बल सहा कोटी रुपयाची जंग जंगम मालमत्ता असल्याचे समोर आले आहे. तसेच स्त्रीधन स्त्रीधन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सोन्यात पंकजा मुंडे यांनी मोठी गुंतवणूक केल्याचे दिसून येत आहे. पंकजा मुंडे यांच्याकडे तब्बल पंचेचाळीस तोळे सोने असल्याचे निवडणूक आयोगाकडे सादर करण्यात आलेल्या प्रतिज्ञापत्रात म्हटले आहे. पंकजा मुंडे यांनी नेमकी संपत्ती यांची एकूण संपत्ती किती यांची संपत्ती किती? पंकजा मुंडे यांच्या नावे विविध बँक खात्यात ठेवी आहे ठेवी विविध शेअर आणि म्युच्युअल फंड एक कोटी अठ्ठावीस लाख पंच्याहत्तर हजार सहाशे चौऱ्याण्णव रुपये. पंकजा मुंडे यांच्या नावावर एकही वाहन नाही. पंकजा मुंडे यांचा व्यवसाय शेती आणि समाजसेवा. उत्पन्नाचा स्रोत शेती. मा माजी विधानसभा सदस्य, निवृत्त निवृत्ती वेतन व भाडे उत्पन्न. पंकजा मुंडे यांच्या स्थावर स्थावर मालमत्तेची किंमत शहाण्णव लाख त्र्याहत्तर हजार चारशे नव्वद. जंगम मालमत्ता जंग जंगम मालमत्ता सहा कोटी आठ लाख पंधरा हजार सातशे नऊ. पंकजा मुंडे यांच्या नावे एकूण कर्ज दोन को दोन कोटी चौऱ्याहत्तर लाख एकोणनव्वद हजार पाचशे अठरा. पंकजा मुंडे यांच्या पतीच्या नावावर बँक कर्ज दोन कोटी पन्नास लाख बा बत्तीस हजार चारशे सदो सत्तावीस रुपये कर्ज. पंकजा मुंडे यांच्या पतीच्या नावे वैयक्तिक कर्ज चोवीस कोटी सत्याहत्तर लाख पंच्याहत्तर हजार नऊशे अठरा. पंकजा मुंडे यांच्याकडे असलेल्या रोख रक्कम दोन लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे तीस. सोने चारशे पन्नास ग्रॅम किंमत बत्तीस लाख पंच्याऐंशी हजार. चांदी चार किलो तीन लाख अठ्ठावीस हजार. इतर दागिने दोन लाख तीस हजार. शेती अवजारे चाळीस हजार रुपये. कॉम्प्युटर प्रिंटर्स पंधरा हजार आठशे रुपये. पंकजा मुंडे पती चारुदत्त चारुदत्त पालवे यांच्या नावावर किती संपत्ती? सोनं सोने दोनशे ग्रॅम तेरा लाख, चांदी दोन किलो एक लाख अडतीस हजार, इतर दागिने दोन लाख पंधरा हजार. तर मित्रांनो, ही आपण माहिती एका प्रोफेशनल वेबसाईटवरून दिलेली आहे. ही काय माहिती मी मनाने सांगत नसल्या कारणास्तव या माहितीमध्ये काही चूक झाली असेल तर मला माफ करा. ही माहिती आपण एका प्रोफेशनल वेबसाईटवरून सांगण्यात आली आहे, त्यामुळे ह्या संपत्तीमध्ये चढ उतार होऊ शकतो, त्यामुळे कोणी याला पर्सनली घेऊ नये. फक्त एक माहिती म्हणून असावी किंवा समजा एक एज्युकेशनल पर्सन्स म्हणून बनविलेला आहे, त्यामुळे इथं एवढं पर्सनल घेऊ नये. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.